श्री भीमसिंह विद्यालय शेवगा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. श्री भगवान बाबा विद्यार्थी वसतिगृह. Aditya sanjay Bramhnavat, सहावी सेमी. चालू कर. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा?
सातारा.
कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात?
मंगळ.
जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले?
राजा बडे.
महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो?
नाशिक.
नवीन संसद भवन कोणत्या शहरात आहे?
नवी दिल्ली.
500 रुपयाच्या नोटावर कशाचे चिन्ह आहे?
लाल किल्ला.
गुलाबी शहर कोणत्या शहरास म्हणतात?
जयपूर.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
आसाम राज्याची राजधानी?
दिसपूर.
माही असे कोणत्या खेळाडूस म्हटले जाते?
MS Dhoni.
इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
7.
इंद्रायणी नदीचा उगम?
लोणावळा.
शिक्षक दिन कधी साजरा केला जातो?
5 सप्टेंबर.
कोणत्या रक्तगटाला सर्वयोग्य दाता म्हणतात?
ओ.
ऊर्जेचे एकक?
जूल.
सशाचे डोळे किती अंशात फिरतात?
360 अंश.
बलाचे एकक?
न्यूटन.
द्राक्ष फळासाठी प्रसिद्ध जिल्हा?
नाशिक.
कांदा उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती?
गुलाबी क्रांती.
समुद्राची खोली मोजण्याचे एकक?
फॅदम.
केळी फळासाठी प्रसिद्ध जिल्हा?
जळगाव.
ताजमहल कोठे आहे?
आग्रा.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
सर्वात मोठा पक्षी कोणता?
शामृग.
सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह?
बुध.
जागतिक वन दिन?
21 मार्च.
2000 रुपयाच्या नोटावर कशाचे चित्र होते?
मंगळयान.
मौर्य साम्राज्याची राजधानी?
पाटलीपुत्र.
गोवा या राज्याची राजधानी?
पणजी.
हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण?
78%.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
सोमनाथ येथील स्तंभ कोणी उभारला?
अशोक सम्राट.
मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली?
चंद्रगुप्त मौर्य.
50 रुपयाच्या नोटावर कसे चित्र आहे?
हम्पी रथ.
अमेरिकेचे चलन कोणते?
डॉलर.
टोमॅटो उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती?
लाल क्रांती.
चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे हे कोणत्या गतीचे उदाहरण आहे?
वर्तुळाकार गती.
मध्य प्रदेश राज्याची राजधानी?
भोपाळ.
1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर?
100 सेंटीमीटर.
दूध उत्पादन.